नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये आता राघव हा सगळ्या रत्नपारख्यांना आता समजावून सांगत असतो. पण तेवढ्यातच आता राजश्रीच्या मोबाईलवर पुन्हा एक व्हिडिओ येतो आणि त्या व्हिडिओमध्ये आता सिंधूचा फोटो असतो. राजश्री तिचा मोबाईल बघताच त्यामध्ये आता सिंधूच्या फोटोसमोर टाईम बॉम्ब लावल्याचे बघताच आता राजश्रीला मोठा धक्का बसतो आणि लगेचच राजश्री म्हणते की राघव, तर राघव म्हणतो काय आहे आणि पटकन आता राघव हा राजश्रीच्या हातातील मोबाईल घेतो आणि त्या मोबाईलमधील तो सिंधूचा टाईम बॉम्ब लावल्याचा फोटो बघताच आता राघवला मोठा धक्का बसलेला असतो. राघव म्हणतो की टाईम बॉम्ब, तर टाईम बॉम्ब हा शब्द ऐकताच आता काकू, ऋतुराज सगळ्यांच्या तोंडचे पाणी पळालेले असते. मधुने आता सिंधूच्या त्या टाईम बॉम्बमध्ये पंधरा मिनिटाचा टाईम लावून ठेवलेला असतो आणि त्या टाईम बॉम्बमधले घड्याळाचे काउंटर आता सुरू झालेले असते आणि आता ते सगळं बघून राघव म्हणतो की पंधरा मिनिटाचा टायमिंग लावून ठेवलाय. आणि त्या व्हिडिओकडे बघत आता राघव रागाने लाल बुंद होऊन म्हणतो की या मधुला मी आता सोडणार नाही आणि काही जरी झालं तरी आता मला सिंधूला सोडवायला बाहेर पडलंच पाहिजे, असा आता राघवने निर्धार केलेला असतो. तेव्हा आता काकू म्हणते की अरे राघवा, ती सिंधू कुठे तुला कळलं का काही? तर आता राघवच्या सगळं काही लक्षात आलेलं असतं आणि रागाने लाल बुंद झालेला राघव विचार करत आता कुणाशी काहीही न बोलता तडक बाहेर निघून जातो. सगळे आता राघव राघव असे हाक मारून राघवला थांबवत असतात. कुणाचीही न ऐकता राघव आता निघून जातो. इकडे आता सिंधूच्या अंगाला टाइम बॉम्ब लावून मधू आता ही धर्माधिकारीची वाट बघत तिचा मोबाईल बघत तिथे थांबलेली असते. आणि आता इकडे सिंधूच्या आता मांडीवरती टाइम बॉम्ब असतो आणि सिंधूला खुर्चीला बांधून ठेवलेले असते. तेव्हा आता लगेच सिंधू ही बाप्पाचा धावा करते आणि म्हणते की बाप्पा, आता या परिस्थितीतूनच तूच मला सुखरूप वाचवशील. सिंधू म्हणते बाप्पा, या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आता तूच दाखव मला, तुझ्याशिवाय आता मी वाचूच शकत नाही, असे आता सिंधू मनाशी आता विचार करून बाप्पाचा धावा करते. आणि आता इकडे सिंधूचे लक्ष भिंतीवर लावलेल्या त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याकडे जाते आणि आता सिंधू त्या कॅमेऱ्याकडे बघत म्हणते की मधू. तर आता इकडे मधू ही लॅपटॉप समोरच मोबाईल बघत असते. तेवढ्यात लॅपटॉपमधून आता सिंधूचा आवाज येतो आणि मधू त्याच्याकडे बघू लागते. सिंधू म्हणते की मधू, तू ऐकतेस ना? मधू, तू हे करून खूप मोठी चूक करतेस मधू. सिंधू म्हणते की मला जर काही झालं तर माझे राघव तुला सोडणार नाही आणि तुझं सगळं आयुष्य राघव उद्ध्वस्त करतील, एवढं तू लक्षात घे. तेव्हा आता मधू त्या लॅपटॉपकडे बघत सिंधूचे बोलणे ऐकते आणि म्हणते की अजून काय उद्ध्वस्त करणार आहे आणि अजून काय उद्ध्वस्त करायचं राहिलंय त्याला? माझ्याशी प्रेमाचं नाटक करून त्याने मला उद्ध्वस्त केले ते तुला कळत नाही का सिंधू? मधू म्हणते की माझ्या मनाचा विचार त्याने कधी केलाच नाही आणि प्रेमाचे नाटक करून तो माझ्या भावनांशी खेळलाय, तेव्हा आता मी तुमचा विचार करू का? कशाला करू मी तुमचा विचार? तुम्ही माझ्या मनाचा विचार केला नाही ना, तेव्हा मी सुद्धा आता तुमचा काहीच विचार करणे करणार नसल्याचे मधू सिंधूला सांगते आणि लॅपटॉप बंद करून घेते. इकडे आता गुपचूप आता दबक्या पावलांनी राघव आता त्या स्टुडिओमध्ये आलेला असतो आणि आता मागच्या गुपचूप दरवाजाने येत राघव आता इकडे तिकडे सिंधूला शोधू लागतो आणि लगेचच आता त्या खिडकीच्या पडद्यावरती राघवची सावली आता सिंधूला दिसते. राघव आता चोरून चोरून लपून छपत तिथे आलेला असतो. सिंधू त्या सावलीकडे आता बघत असते आणि आता राघव अखेरी सिंधूला शोधून तिथपर्यंत येऊन आता राघव तो दरवाजा उघडतो. तर समोर आता सिंधूला बांधलेल्या अवस्थेत राघव बघतो आणि लगेचच सिंधू सुद्धा राघवला बघते. राघवकडे बघा सिंधू म्हणते की राघव. तर आता सिंधूला बघून राघव म्हणतो की सिंधू, आणि पटकन पळत आता राघव हा सिंधू समोर येतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की राघव तुम्ही जा इथून, तुम्ही मला आता हात लावू नका. तर आता लगेचच राघव सिंधूला शांत होण्यासाठी सांगतो आणि आता राघव त्या टाइम बॉम्बकडे बघतो तर त्यामध्ये फक्त आठ मिनिटं उरलेली असतात. तर आता राघव हा हात आता टाइम बॉम्बला लावतो आणि आता टाइम बॉम्ब बंद करण्याचा आता राघव प्रयत्न करतो. पण आता तो प्रयत्न करत असताना सिंधू राघवकडे बघते आणि म्हणते की नाही राघव, तुम्ही हात लावू नका, तुम्ही इथून प्लीज जा. राघव म्हणतो की सिंधू तुला काहीच होणार नाही, मी तुला काही होऊ देणार नाही, माझ्यावरती विश्वास ठेव, ट्रस्ट मी सिंधू, असे म्हणत आता तो टाइम बॉम्ब आता राघव ब्रेक करू लागतो. आणि आता राघव त्या टाइम बॉम्बच्या वायरी चेक करू लागतो. राघवला आता वायर सापडत नसते आणि आता विचार करून प्रयत्न करून राघव आता ती टाइम बॉम्ब बंद करण्याची वायर अखेर सापडून इकडे तिकडे बघू लागतो. पण त्या क्षणी पाठीमागून धर्माधिकारी तिथे येऊन राघवच्या डोक्याला बंदूक लावतो आणि लगेचच तो टाइम बॉम्ब आता चालूच असतो आणि राघवला आपल्या डोक्याला बंदूक लावल्याचे समजते. आणि आता इकडे सिंधूने डोळे झाकलेले असतात. तर आता राघव तिरप्या नजरेने पाठीमागे बघतो आणि म्हणतो की ठरल्याप्रमाणे मी आलोय, अजून तुम्हाला काय हवंय? तर आता राघवच्या डोक्याला बंदूक लावलेला धर्माधिकारी म्हणतो की अजिबात जागचं हलू नकोस तू, तसंच थांब, नाही तर मी तुला गोळी घालेन. तेव्हा आता सिंधू डोळे उघडून धर्माधिकारीकडे बघते आणि आता लगेचच धर्माधिकारी राघवला उठावयास सांगतो. तेव्हा राघव पटकन उठून धर्माधिकारी समोर बघतो. तर आता लगेचच बंदूक रोखत धर्माधिकारी म्हणते म्हणतो की तू ज्या व्यक्तीची वाट बघतोयस ना ती व्यक्ती आता तुला दिसणार नाही. धर्माधिकारी म्हणतो की अरे राघव, मला माहिती होतं सिंधूला सोडवण्यासाठी तू इथे नक्की येणार, म्हणून तुझ्या स्वागतासाठी मी अगोदरच ही सगळी तयारी करून ठेवली होती.
धर्माधिकारी म्हणतो की आता तू आलाच आहे ना, तेव्हा आता तू स्वतःचं डोकं चालवायचं नाहीस आणि मी सांगेल ना तसंच करायचं, नाही तर तुझ्या सगट या सिंधूला मी लगेचच गोळी घालील, एवढं तू लक्षात ठेव राघव. आणि लगेच आता राघववरती बंदूक रोखून धरत धर्माधिकारी त्याचा मोबाईल काढतो आणि मधूला कॉल करतो. तेव्हा आता मामाचा आलेला फोन बघून मधू हॅलो असे म्हणत आता बोल मामा असे बोलते. तर लगेचच धर्माधिकारी म्हणतो की मधू, राघव आलाय. ते ऐकताच आता मधू खूप खुश होते आणि म्हणते की मामा फोन स्पीकरवर टाक. आणि आता लगेचच धर्माधिकारी त्याचा फोन स्पीकरवर टाकतो आणि राघव समोर धरतो. तर त्याच वेळेस मधू आता तिचा लॅपटॉप उघडते. तेव्हा आता लगेचच लॅपटॉपमध्ये कॅमेराची सी सी टी व्ही फुटेजमध्ये राघवला मधू बघते आणि मधू राघवला बघताच म्हणते की राघव welcome, खूप वाट बघायला लावलीस रे तू. तेव्हा आता लगेचच राघव म्हणतो की मधू, मी तुझ्या तुझी इच्छा पूर्ण केली आणि मी आलोय. राघव म्हणतो की मधू, तुला हेच हवं होतंय ना, तेव्हा तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी आता तुझ्याकडे आलोय आणि आता तू सिंधूला सोडून दे. तेव्हा आता मधू म्हणते की अरे राघव, एवढी घाई कशाला करतोय, तुझ्या तोंडातून मला हेच ऐकायचं होतं, यासाठी तर मी हे सगळं केलं आणि तुला इथे घेऊन आले राघव, एवढी कशाला घाई करतोयस तू. मधू म्हणते की आता माझ्या म्हणण्याप्रमाणे तू आलायस ना राघव, तेव्हा आता तू म्हणतोयस म्हणून मी सिंधूला सोडून देण्यासाठी तयार आहे. राघव फाईन, इथून पुढे मी तुला कुठल्याही प्रकारचा त्रा त्रास देणारही नाही आणि होऊही देणार नाही, पण त्यासाठी माझी एक अट आहे राघव, आणि मी सांगितलेली ती अट तुला त्यासाठी मान्य करावंच लागेल असे मधू राघवला विचारते. तेव्हा आता सिंधूकडे बघत राघव म्हणतो की बोल मधू, तुझी काय अट आहे. हसतच मधू म्हणते की राघव, त्यासाठी तुला माझ्यासोबत कॅनडाला यावं लागेल आणि तेही कायमचं. ते ऐकून आता सिंधू राघवला मोठा धक्का बसलेला असतो. तर धर्माधिकारी राघवकडे बघत आता हसू लागतो. तेव्हा आता राघव विचार करत मधूला म्हणतो की मधू, तर लगेचच मधू म्हणते की राघव, तुझं जे काही एक्सक्युजिव्ह असेल ना ते मला कुठल्याच प्रकारचं काहीही ऐकायचं नाहीये, तू फक्त मला एवढा सांग तुला माझ्यासोबत कॅनडाला यायचंय. तू बाकीचं काही एक्सप्लेनेशन मला देऊच नको राघव, तू फक्त तुझा निर्णय आणि तुझं उत्तर हो किंवा नाही म्हणून द्यायचंय. आणि जर तुझं उत्तर हो असेल, जर तुला ही अट मान्य असेल तर समोर बाहेर एक गाडी उभी असेल, त्या गाडीत जाऊन बसायचं, कळलं का तुला राघव, असे मधू राघवला सांगते. आणि मी तू गाडीत जाऊन बसला का लगेच इकडे सिंधूला सोडून देईल, आणि जर तुला ही अट मान्य नसेल ना तर आत्ता लगेच तू तुझे डोळे बंद करू शकतोस, कारण त्यावेळेस तुझा सिंधूचा जीव जाताना तू बघू शकणार नाहीस. तर आता मधूचे ते बोलणे ऐकताच आता समोर सी सी टी व्ही चालू असल्याचे आता राघवला समजते आणि राघव त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याकडे बघतो आणि आता राघव त्या टाइम बॉम्बकडे बघतो तर त्यामध्ये फक्त तीन मिनिटं उरलेले असतात. तेव्हा आता मधू म्हणते की अगं अरे सांग राघव, टाइम फार कमी आहे, तुला तुझी अट मान्य आहे की नाही. मधू म्हणते की तीनच मिनिटं राहिलेत बरं का.
तेव्हा आता मधू सगळं सी सी टी व्ही कॅमेऱ्यातून बघत असल्याचे राघवच्या लक्षात येते आणि ताबडतोब राघव म्हणतो की मधू, मला अट मान्य आहे. तेव्हा आता राघवने सांगितलेली अट ऐकून आणि राघवने तिची अट मान्य केलेली बघून सिंधू म्हणते की राघव, काय बोलताय तुम्ही आणि काय करताय हे? तेव्हा आता लगेचच राघव म्हणतो की सिंधू, तू काहीही बोलू नकोस. तेव्हा सिंधू म्हणते की तुम्ही असे काहीच करणार नाही राघव. राघव म्हणतो की हे बघ सिंधू, मधूची अट ऐकल्यानंतर मला माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत आणि त्यासाठी आता मधू म्हणेल त्या सगळ्या अटी मला मान्य असल्याचे राघव आता सिंधूला बोलतो. आणि आता लगेचच ते ऐकून मधू म्हणते की राघव, तू अगदी योग्य डिसिजन घेतला आहेस आणि तुला माझी अट मान्य आहे ना? आणि मग बाहेर जी गाडी उभी आहे ना, त्या गाडीत जाऊन बस. तर राघव म्हणतो ठीक आहे आणि लगेच राघव आता त्या गाडीत बसायला जाऊ लागतो. तेव्हा आता पुन्हा सिंधू राघवला थांबवते तर राघव तिथे थबकतो आणि आता लगेचच राघव पुन्हा पाठीमागे सिंधूकडे बघतो. तर आता मधू खुश झालेली असते आणि आता मधू तिच्या लॅपटॉपकडे त्या C C T V footage बघत असते. तर तेवढ्यात आता राघव पाठीमागे धर्माधिकारीकडे बघतो आणि पटकन त्याच्या खिशात हात घालतो. तर त्याच वेळेस लगेच धर्माधिकारी राघवला थांबवतो आणि म्हणतो की ए, जास्त हुशारी करू नकोस. तर आता राघव हा खिशात हात घालून धर्माधिकारीकडे बघू लागतो आणि आता लगेचच राघव त्याच्या खिशातून आता एक ओढायचं मशीन बाहेर काढतो आणि लगेचच राघव म्हणतो की मला थोडंसं शिगार प्यायची. आणि लगेचच आता काडीपेटी घेत राघव आता शिगारची ती धुरी घेण्यासाठी त्यामध्ये आता लायटर काढून आता ते पेटू लागतो. तर धर्माधिकारी म्हणतो ठीक आहे, घे ओढून घे तू शिगार. आणि आता लगेचच Madhu C C T V फुटेजमधून ते सगळं बघते आणि लगेचच ते बघून मधू धर्माधिकारीला म्हणते की मामा, राघवला थांबव, हा सगळा राघवचा प्लान आहे. तर त्याच वेळेस आता लायटरने ती सिगार आता राघवने पेटवलेली असते आणि आता लगेचच राघव म्हणतो की मामाश्री, मधू एकदम बरोबर बोलते आणि लगेच ती सिगार आता खाली सिंधूसमोर टाकतो आणि आता मस राघवने ती सिगार खाली टाकताच त्यामध्ये धूर आता सगळीकडे पसरतो आणि आता सगळ्या खोलीमध्ये धूर भसभसा पसरलेला असतो. तेव्हा आता लगेचच आता काहीच दिसत नसतं. तर आता पटकन राघव हा सिंधूच्या खुर्चीजवळ जाऊन त्या धुरामध्ये सिंधूला सोडवतो. तर अगोदरच आता त्या सगळ्या बॉम्बच्या वायर आता राघवने बघितलेल्या असतात आणि हुशारीने राघव एकाच मिनिटात तो रा बॉम्ब ब्रेक करून सिंधूला खुर्चीवरून सोडून आता त्या धुरामध्ये बाहेर पळून जातो. तर इकडे धर्माधिकारी ओरडत तर आता इकडे धर्माधिकारी ओरडतच मधूला सांगत असतो की अगं मधू, इथे काहीच दिसत नाही आणि ते दोघे कुठे गेले ते सुद्धा कळत नाही. तेव्हा आता राघव सिंधूला घेऊन तिथून पळ काढतो. तर मधू आता धर्माधिकारीला म्हणते की मामा, आता गेले ते पळून. आणि आता मोठ्याने मधू म्हणते की मामा, राघव सिंधूला घेऊन पळून गेला रे. तर इकडे आता धर्माधिकारी विचार करत म्हणतो की कुठं कुठं गेले असतील हे दोघं? इकडे आता रागाने मधू तिचा मोबाईल फेकून देते आणि आता सुखरूपपणे राघव आता सिंधूला घरी घेऊन येतो आणि घराच्या दरवाजात येताच आता लगेच राजश्री आता राघव सिंधूकडे बघते आणि राघव सिंधूला तिथेच थांबवत आता राजश्री म्हणते की थांबा आणि लगेचच आता ताट घेऊन राजश्री त्यांच्या समोर आलेली असते. राघव म्हणतो की आई काय करतेस? तर राजश्री म्हणते की अरे तुमच्या दोघांची दृष्ट काढते. राघव म्हणतो की आई कशाला आता त्याची काय गरज आहे? तेव्हा काकू म्हणते की राघव ती जे करते ना करू दे तिला. तेव्हा आता राघव काकूकडे बघतो आणि लगेच राजश्री पाणी घेऊन ते राघव आणि सिंधूच्या डोळ्याला लावून राघव आणि सिंधूचं औक्षण करते आणि म्हणते की आता तुम्ही घरामध्ये या. त्यानंतर आता राघव सिंधू आतमध्ये येतात. तर आता सिंधू, राजश्री, काकू सगळेजण सोफ्यावर बसलेले असतात. तेव्हा सिंधूकडे बघत राजश्री म्हणते की माझ्या राघव आणि सिंधूची या मधूने काय अवस्था केली. वहिनी ती मधू किती निर्दयी आहे, ज्या घरात राहिली, ज्या घरातलं खाल्लं त्याच माणसांवरती उलटली ती. तेव्हा आता काकू म्हणते की राजश्री कशाचा कशाला विचार करतेस त्या मधूचा, काळ्या मनाची मधू आहे ती, तिचं मन काळच राहणार. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की आता राघव आणि सिंधू घरी आले ना तर आपण आता सत्यनारायणाची पूजा घालू. ते ऐकताच राजश्री म्हणते की ऋतुजा कसं आता तू अगदी माझ्या मनातलं बोललीस बरं. काकू म्हणते की विनायकाचीच कृपा आणि विनायकाच्या कृपेमुळेच आज आपली मुले घरी सुखरूप परत आली. तेव्हा आता काकू म्हणते की अगं तुझ्या किडनॅपिंगची ती बातमी आली, तुझा तो फोटो बघितला ना आम्ही आणि त्यानंतर तुझ्या अंगाला लावलेला तो टाइम बॉम्ब बघितला ना, तर आमच्या सगळ्यांचा काळजाचा ठोका चुकला होता सिंधू. तेव्हा आता काकूचे सिंधूवरचे ते प्रेम बघून आता सिंधू सुद्धा काकूकडे बघू लागते. ऋतुजा म्हणते राजश्री वहिनीने तर देवांना पाण्यात ठेवलं होतं. तेव्हा आता काकू आणि ऋतुजा सगळ्यांकडे बघत राघव म्हणतो की खरं तर तुमच्या या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही सुखरूप वाचून घरी परत आलो. आणि आता लगेच प्रेमाने आता काकू ही सिंधूला आता घास भरू लागते, कारण आता सिंधूसाठी तिला भूक लागली म्हणून आता काकूने आता ब्रेकफास्ट बनवलेला असतो आणि प्रेमाने आता काकू ही मायेने सिंधूला तिच्या हाताने भरवते. तेव्हा ते बघून राघव म्हणतो की काकू अगं मी सुद्धा माझ्या बायकोला वाचवायला बाहेर पडलो होतो, तेव्हा मला त्याबद्दल काही मिळणार आहे की नाही? तेव्हा आता लगेचच राजश्री म्हणते की राघव बायकोला वाचवण्यासाठी तू गिफ्ट मागतोयस का? बोट करत राघव म्हणतो की काकू हे बघा बरं का, हे साफ चुकीचं आहे. तेव्हा आता राघव म्हणतो की मी सिंधूला वाचून घरी आणलंय, या घरचा मी सुद्धा मुलगा आहे, तेव्हा तुमचं देखील प्रेम माझ्यावरती असायला हवं आणि तुम्ही दोघी तर फक्त सिंधूवरच प्रेम करताना मला दिसतायत, हे काही चांगलं नाही बरं का. तेव्हा प्रेमाने काकू आणि राजश्री राघवकडे बघतात. तर आता काकू पुन्हा सिंधूला भरवते. तर राघव म्हणतो की तुम्हाला माझी अजिबात काळजी नाहीये, बघा बघा अजूनही तुम्ही मला काही देता का? तर लगेचच काकू म्हणते की बरं राघवा, इकडे मी तुला सुद्धा भरवते राघव. तर लगेचच राघव म्हणतो की याला काय अर्थ आहे काकू?
बोलल्यानंतर तर असं कुणीही भरवेल. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की अरे राघव, तू एक I P S officer आहे, गुंडांशी लढणं तर तुझ्यासाठी एकदम नॉर्मल आहे. तेव्हा आता लगेचच राघव म्हणतो की मला माहिती आहे मी ऑफिसर आहे, I P S officer असून देखील पहिल्यांदा मी एक मुलगा आहे आणि जरी मी ऑफिसर असलो तरी सुद्धा अगोदर मी एक माणूस आहे ना. राघव म्हणतो की मला सुद्धा भावना आहेत आणि मला सुद्धा भीती वाटते. तर काकू ऋतुजा सगळेजण आता राघवकडे बघत गालातले गालात हसू लागतात. राघव म्हणतो की माझ्यावर देखील मग प्रेम झालंच पाहिजे ना आणि मला सुद्धा गोड खायला मिळालंच पाहिजे ना. तर काकू म्हणते की अरे राघवा ये ना इकडे, मी भरवते. तर राघव म्हणतो की आता नको, आता बोलल्यावर तर कुणीही भरवेल. तर आता लगेचच ते सगळं बघून सिंधू म्हणते की बरं चला आता काकू मी तुम्हाला सांगते की इथून पुढे राघव माझ्याशी भांडणार नाही. राजश्री म्हणते की हा तुझ्या बरोबर कसे काय भांडायचा. तेव्हा आता लगेचच राजे तेव्हा आता सिंधू म्हणते की अहो हे कायम माझ्यासोबत भांडायची आई आणि मला सतत म्हणायचे माझ्या घरच्यांचा फक्त मीच फेवरेट आहे, तू कमी फेवरेट आहेस, पण आता हे प्रूव्ह झालंय. आता राघवला कळलं घरच्यांची मीच फेवरेट आहे. तर राघव म्हणतो हो हो कळलं ना मला. राघव आता रागाने राजश्रीकडे बघत म्हणतो की हो चांगलंच कळलं मला आता आई, बरोबर ना. तर आता राघव म्हणतो काही नाही काही नाही ठीक आहे. राघव म्हणतो की आता जर कुणाला इथे माझी काळजीच नसेल तर मग इथे थांबण्यात तरी काय अर्थ आहे. राघव म्हणतो की आता मी मग निघतो. तर राजश्री म्हणते काय करतोयस राघव? आणि लगेच रागाने राघव म्हणतो की ओके फाईन, मी चाललोय बरं का. आणि ताटकन राघव उठून उभा राहतो. तर राजश्री म्हणते की अरे राघव काय करतोयस? तर राघव म्हणतो की चाललो मी. तर लगेचच तेवढ्यात सिंधू म्हणते की आई तुम्ही केलेली जिलेबी नाही दिली मला. तर पटकन राघव राजश्री समोर बसतो आणि म्हणतो की आई तू जिलेबी बनवलीस. तेव्हा आता काकू राघवकडे बघत हसू लागते. राघव म्हणतो की स्पेशली माझ्यासाठी आई तू जिलेबी बनवलीस, कुठे ठेवलीस, किचनमध्ये आहे का? तर आता काकूकडे बोट करत राघव म्हणतो की काकू कुठे ठेवली जिलेबी? आणि सिंधूला म्हणतो की सिंधू मी म्हटलं होतंच ना आईचं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि माझ्यासाठी स्पेशल आईने काहीतरी बनवलं असेल. आणि आता लगेचच राघव सिंधूकडे बघतो आणि म्हणतो बघितलं का माझं प्रेम, आणि आता तुला तर जिलेबी मिळणारच नाही असे म्हणत आता राघव हा सिंधूला चिडवू लागतो. हातवारे करत सिंधूला आता माकड करत आता राघव म्हणतो की बघितलं का माझं प्रेम, आणि आता तुला जिलेबी नाही मिळणार, ती मलाच मिळणार, माझ्यासाठी बनवली. तेव्हा आता काकू आणि राजश्री राघवकडे बघत हसू लागतात. तर हसतच राजश्री म्हणते की अरे राघवा ती सिंधू तुझी मस्करी करते, मी जिलेबी बिलेबी काहीच बनवली नाही. तर आता लगेचच सिंधू सुद्धा आता राघवकडे बघत राघवला हातवारे करून चिडवू लागते. आणि आता लगेचच काकू म्हणते की राघवा अरे तुला जिलेबी खायची ना?
मी तुला माझ्या हाताने जिलेबी घेऊन घेऊन येते खायला. तर आता हसतच राघव म्हणतो की खरं का? तर काकू म्हणते की अगदी बरोबर. तर तेवढ्या सिंधू ही चेहरा पाडून बसते. तर आता लगेचच काकू म्हणते की सिंधू अगं काय झालं, तुझ्या मनात आता काय विचार आलाय? तेव्हा आता लगेचच सिंधू म्हणते की सॉरी, पण खूप दिवसांनी आज आपल्या घरात आनंद बघायला मिळाला आणि तुम्ही सगळे हसताय, पण आता या आनंदावरती मला विरजण टाकावं लागेल. तेव्हा आता सिंधू म्हणते की काकू आता आपल्याला पुढच्या प्लानची तयारी करावी लागेल. राघव म्हणतो की अगदी बरोबर, आणि प्लान दुसरा म्हणजे प्लान बी. ते ऐकताच आता काकू म्हणते की अरे पण करायचं काय त्या प्लानमध्ये? इकडे आता मधूकडे धर्माधिकारी आलेला असतो. तेव्हा सगळा विचार करत एरजऱ्या घालत मधू म्हणते की ती सिंधू चांगली माझ्या प्लानमध्ये अटकली होती आणि राघव सुद्धा, पण डोळ्यात धूर घालून ते दोघे पळून गेले आणि चांगलेच निसटले. तर धर्माधिकारी म्हणतो की हो मधू, चांगले प्लानमध्ये अटकले होते तुझ्या. तर आता मधू म्हणते की पण किती दिवे दिवस पळेल मला माझ्यापासून ते. मधू म्हणते की एक ना एक दिवस त्यांना माझ्या तावडीत सापडावंच लागेल आणि तो दिवस त्या सिंधूसाठी शेवटचा दिवस असेल. तर आता मधू म्हणते की त्या सिंधूचं आयुष्य उद्ध्वस्त केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. तिचं घर, तिचे मुलं बाळं, तिच्या मनातला तो राघव, सगळं काही मी आता बरखास्त करील. तिच्याकडे जे जे आहे ते सगळं मी तिच्यापासून हिरावून घेणार, असे आता मधू ही धर्माधिकारीला सांगते. आणि आता लगेचच आता मधू ही फक्त सिंधूचाच विचार करत असते. इकडे आता सिंधूने प्लान बी सुद्धा तयार केलेला असतो. तेव्हा आता लगेचच आता काकू म्हणते की सिंधू इतक्या लवकर तू प्लान बी सुद्धा तयार करून ठेवलाय. तर आता सिंधू म्हणते हो, आणि तो प्लान आता करायला गेल्यानंतर तुम्हाला कळल्यानंतर कदाचित तो तुम्हाला आवडणार नाही. तर आता काकू म्हणते की पण प्लान बी काय आहे ते तरी तुम्ही सांगा ना. तेव्हा सिंधू सांगू लागते की मी आणि राघव मुलांना घेऊन हा देश सोडून जायचं ठरवलंय. आणि तो सिंधूचा प्लान ऐकताच काकूच्या काळजाचा ठोका चुकून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता राजश्रीला देखील पायाखालची जमीन सरकून आता मोठी अवघड वाटलेली असते. आणि आता काकू, राजश्री सगळेजण राघव सिंधूकडे बघू लागतात. तर आता प्लान बी नुसार सावी आणि विनूला घेऊन सिंधू आता राघवसोबत हा देश सोडून जायला तयार झालेली असते. तर आता सिंधू आणि राघव आता देश सोडून चाललेत हे जेव्हा मधूला समजणार तेव्हा त्यांना आता पकडण्यासाठी मधू काय करणार? तर आता उलटे घडून सिंधू आणि राघव आता देश सोडून चालल्याची अफवा पसरून आता मधूला कसे पकडणार हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.